नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझ्याकडे ना रात्रीच्या जवळपास बऱ्याच पोळ्या शिल्लक होत्या, 5 ते 6. तर मग मी त्यांचा ना पोळ्यांचा चुरमा करून घ्यायचं ठरवलं. अगदी आपण सगळे ज्या पद्धतीने बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने बनवलं. कांदे, लसूण, कढीपत्ता, मिरची, शेंगदाणे, जिरं, मोहरी. या फोडणीमध्ये मी थोड्या ओवा म्हणजे पाव चमचे ओवा आणि 1 चमचा तीळ टाकलेली आहे. याने पण फार छान चव येते, कारण तीळ ज्यावेळेस दाताखाली येते ना, हा चुरमा खाताना मस्तच टेस्ट येते. त्यानंतर मी कांदे टाकून घेतले. पोळ्यांना ना मी बारीक चुरून घेतलं होतं एकदम. मिक्सरमध्ये केलं तरी चालतं, पण मिक्सरमध्ये थोडं जास्तच बारीक होतं म्हणून मग मी हाताने करून घेतलं होतं. आणि नंतर मी चवीपुरता मीठ याच्यातच ॲड केलं आणि अर्धा चमचा साखर टाकली. मिठाचा जो चमचा आहे ना, मला एका ताईंनी विचारलं होतं की तो कुठून घेतलेला आहे, तर तो चमचा आणि त्याची प्राईज विचारली होती. त्याची प्राईज 20 रुपये आहे आणि तो ना मी लोकल शॉपमधून घेतलेला आहे. हळद, मीठ, साखर हे सगळं मी त्या पोळीच्या चुरम्यात मिक्स केलं आणि फोडणीमध्ये मिक्स करून घेतलं. हा चुरमा कोणाकोणाला आवडतो ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. भाकरीचाही अतिशय चविष्ट लागतो. खानदेशात ना ह्या चुरम्याला ना काला म्हणतात आणि भाकरीचा जो आपण तयार करतो ना, सेम याच पद्धतीने भाकरीचा तयार केला जातो आणि त्यावरती ना लोणच्याचं जे तेल असतं आणि थोडासा जो खार असतो ना तो टाकला जातो आणि मिरची असते लाल मिरची, ती थोडीशी तिला जिरं आणि तेलामध्ये म्हणजे फोडणी म्हणून टाकली जाते आणि वरून टाकतात त्या काल्यावरती, त्याला बोकड काला म्हणतात. तुमच्या गावाकडे काय म्हणतात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वरून थोडं मी गोडा मसाला टाकलेला आहे या काल्यामध्ये. शिळ्या पोळ्या खायला ना सगळेजण नाही म्हणतात, पण अशा प्रकारचा जर आपण चुरमा केला ना तर तो अतिशय चविष्ट लागतो आणि सगळेजण आवडीनेही खाऊन घेतात. त्यानंतर ना ओट्सचा मला चिला बनवायचा होता. ओट्स घेतले 2 वाटी, त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. मिक्सरमधून फिरवल्यानंतर ना या प्रकारे बारीक करून घेतलं. हा चिलाही खूप हेल्दी असतो, तुम्ही नक्कीच ट्राय करा. कारण की ओट्स असं खायला ना आवडत नाही मला जनरली, तर मला बघायलाही म्हणजे असं बघूनही कसं तरी होतं, पण या प्रकारचा चिला मी मस्तच आवडीने खाते. गाजर किसून घेतले 2, एक कांदा चिरला, जिरं, थोडंसं तिखट, हळद, मीठ ॲड केलं आणि डोशासारखा कुरकुरीत तयार व्हावा म्हणून मग 4 ते 5 चमचे रवा ॲड केलेला आहे त्यामध्ये आणि पाणी टाकून मी ते सगळं मिक्स करून घेत आहे. कारण रवा आणि ओट्स ना नंतर काही वेळानंतर बऱ्यापैकी पाणी ॲब्झॉर्ब करतं. मग ज्यावेळेस आपण बनवत असतो ना परत थोडं पाणी ॲड करायचं, कारण की ना हे घट्ट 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 मिश्रण बनत जातं.
पण हे खूप हेल्दी आहे आणि अशा प्रकारे बनवलं तर टेस्टी लागतं. अवघ्या 5 मिनिटात हा चिला तयार होतो आणि आपल्याला जास्त वेळही लागत नाही. म्हणजे नाश्ता ज्यावेळेस सुचत नसेल ना, काहीतरी हेल्दी खायचं आहे, तर त्यावेळेस नक्कीच अशा प्रकारचा तुम्ही चिला करा. लवकरच नवरात्री सुरू होईल आणि आपल्या सगळ्यांचा उत्साहही द्विगुणित होईल. तर मी ना म्हणजे स्वच्छता घरातील स्वच्छता करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे श्री गणेशाच केलेला आहे देव्हाऱ्यापासून आणि किचनच्या टाईल्सपासून. यावेळेस मी किचनच्या टाईल्स स्वच्छ करण्यासाठी ना डिशवॉश लिक्विडचाच वापर केलेला आहे. कारण मी जे मागच्या वेळेस ॲमवेचं लिक्विड दाखवलं होतं ना, ते बऱ्यापैकी जणांना मिळालं नाही. ते जर तुम्हाला मिळालं ना, नक्की घ्या. तुमच्या चिकट टाईल्स असतील ना तरी अगदी चकचकीत होतील. कारण की ॲमवेचे लिक्विड्स जे असतात ना, ते त्यांच्या एजंटकडे मिळतात जनरली. ॲमेझॉनवरती म्हणजे दाखवतात पण म्हणजे येत नाहीत ते. तर तुम्हाला मिळालं तर नक्की घ्या जर तुमच्या टाईल्स खूप चिकट असतील. माझ्या किचनच्या टाईल्स स्वच्छ होत्या म्हणून मग मी डिशवॉश लिक्विडचा वापर केला आणि संपूर्ण ही जी किचनच्या भिंती आहेत ना, त्या डिशवॉश लिक्विडने स्मूथ स्पंज घासणीने घासून घेतल्या आणि त्यानंतर बकेटमध्ये पाणी घेतलं आणि संपूर्ण किचनच्या टाईल्स मी पुसून स्वच्छ केलेल्या आहेत. तुम्हीही नवरात्रीसाठी किचन क्लिनिंग नंतर घरातली स्वच्छता करायला सुरुवात केलेली आहे का? तेही मैत्रिणींनो मलाही कमेंटमध्ये जरूर सांगा. किचनमधले जे भांडे होते ना, ते मी घासून डायनिंग टेबलवरती आणि भांड्यांचं जे आपलं टोपलं असतं त्यामध्ये ठेवले. कारण ना मी कामाला सुरुवात केल्यानंतर 2च तासात भरपूर पाऊस यायला लागला. गेल्या 3 दिवसापासून आमच्याकडे खूप जोरात पाऊस आहे आणि पावसाचं वातावरण झालं ना तर आपल्याला ही स्वच्छतेची कामं करायला इच्छा नाही होत. कारण की ऊन असलं, मोकळं वातावरण असलं ना तर प्रसन्न वाटतं आणि कामांचाही खूप उत्साह येतो. त्यानंतर मी ना देव्हारा स्वच्छ करायला घेतला, कारण की देव्हारा आतून मी बऱ्याच महिन्यांपासून स्वच्छ केलेला नव्हता. देव्हाऱ्यातील आतील जो ड्रॉवरमधील सामान होता ना, तो बाहेर काढून घेतला. जे देवांचे वस्त्र होते, नंतर आसन होते ना, ती मी एका कपाटात व्यवस्थित पॅक करून कॅरी बॅग्समध्ये ठेवून दिले आणि ज्या वस्तू मला टाकून द्यायच्या होत्या ना, त्या मी एका बाजूला करून ठेवल्या. आपण कुठल्याही फर्निचरला जितकी बारीक डिझाईन केली किंवा डिझायनर बनवलं ना, ते तेवढं जास्त स्वच्छ करावं लागतं. कारण की ही जी डिझाईन आहे ना देवाऱ्याची, त्यामध्ये ना खूप धूळ जाऊन बसते आणि मला आठवड्यात संपूर्ण जी म्हणजे बारीक अशी ओम जे दिसतंय ना डिझाईन्स, तर ते म्हणजे अगदी बोटाने ना स्वच्छ करावं लागतं आणि स्वच्छता करताना पण ते जरा जडच जातं, कारण की इझिली तिथं बोटं जात नाही आणि कापडही जात नाही. फर्निचरला ना मेंटेन करण्यासाठी मी ना म्हणजे काही कीड वगैरे लागू नये म्हणून ना मी लिक्विडचा वापर करत असते. तर त्याच्यानेच पेस्ट कंट्रोल करून घेते. घरच्या घरीच करते आता. यापूर्वी ना मी बाहेरून म्हणजे लोकांना बोलवून एजन्सीला पेस्ट कंट्रोल करायची, पण ते खूप जड काम जातं, कारण की माझ्याकडे झुरळ वगैरे पण नाही आहे आणि त्यामुळे ना मग एवढं काही स्ट्रॉंग करावं लागत नाही पेस्ट कंट्रोल. तर मी ऑनलाईन एक लिक्विड मागवलेलं आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल. म्हणजे जर तुमच्याकडे फर्निचर असेल ना तर त्याने पेस्ट कंट्रोल करायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. बाहेरून लोकं येतात ना तर ते सगळीकडे फवारणी करतात, नंतर क्रीम लावतात, पेस्टसारखं क्रीम असतं ते लावतात आणि ते जे म्हणजे फवारणी करतात ना ते पुसायला एवढं अवघड होतं. तुम्ही बरेच जण करत असणार तर तुम्हाला माहितीच आहे, संपूर्ण किचन खाली करावं लागतं, कपाटं खाली करावी लागतात आणि मग सगळीकडे फवारणी, परत 15 दिवस लागतात त्या सगळ्या कामांना. मी यापूर्वी 2 वेळेस केलेलं, मग त्यानंतर ठरवलं की मी घरीच करायचं म्हणजे, म्हणून मग मी आता पेस्ट कंट्रोल घरच्या घरी करते. ड्रावरमध्ये देवासाठी जेही साहित्य होतं, पुस्तकं एका ड्रावरमध्ये ठेवली, नंतर वाती, धूप, अगरबत्ती. हा धूप ना नैवेद्य कंपनीचा आहे, तोही खूप छान आहे. आणि हा नैवेद्य कंपनीचा जो ब्लॅक आहे आणि नंतर जो थोडासा कॅरी बॅगमधलं जे छोटं दिसतंय ना ते लोभान आहे सायकल कंपनीचं, ते तर मला फारच आवडलं. मी गणपती बाप्पा जेव्हा आलेले ते घरी त्यावेळेस आणलेला पहिल्यांदाच, मग मी बऱ्यापैकी आणलेले, कारण की ते ना एकदम लाईट वास आहे त्याचा, कारण मला जास्त स्ट्रॉंग वास असेल ना त्याचं डोकं दुखायला लागतं, म्हणून मग मी लाईट असे धूप अगरबत्ती शोधत असते. पण मला हे लोभान सायकल कंपनीचं खूपच आवडलं. तुम्ही एकदा थोडं तरी आणून बघा, नक्कीच तुम्हालाही आवडेल. त्यानंतर आपण काही स्वच्छता करायला काढलं ना, खूप पसारा पण होतो. गॅस ओट्यावरती तुम्हाला दिसतच असेल, मी आधी झाडून घेतलं जोही बारीक कचरा होता ते. या देव्हाऱ्याच्या बारीक डिझाईन्स मी आधीच पुसल्या होत्या, पण तरीही मला असं समाधान होईल इतक्या त्यांना चकाकी वाटत नव्हती, तर मी परत कापड घेऊन पुसून घेतलं. आपल्याला एरवी ना असं खूप डीप क्लिनिंग करायला कंटाळा येतो, पण नवरात्र म्हणा, दिवाळी म्हणा, गणपती बाप्पांचं आगमन होणार असेल तर आपल्यात ना एक वेगळाच उत्साह म्हणजे निर्माण होतो आणि आपण पटापट संपूर्ण घराची स्वच्छता करण्यासाठी सज्ज होतो.
त्यानंतर गॅस ओटा आणि गॅस ओट्याच्या भिंतीनं मी स्वच्छ करायला घेतल्या. मला तर खरंच खूप कंटाळा येत होता स्वच्छ करायचा, पण काय करणार, सगळी कामं झाली होती. पण मग गॅस ओटा तसाच ठेवून चालणार नव्हता, म्हणून मग मी गॅस ओटाही स्वच्छ करून घेतला. स्वच्छतेची कामं करायला ना आधी खरंच कंटाळा येतो, पण ज्यावेळेस आपण सुरुवात केली ना तर आपला कंटाळा कुठल्या कुठे पळून जातो. आणि म्हणजे स्वच्छता केल्यानंतर जेव्हा चकाकी येते आपल्या किचनला, घराला, तर ते फारच छान वाटतं. देवाऱ्यावरती ना मी तेलाची बॉटल आणि काच ठेवला आहे, कारण की तो पेपर उडून जाऊ नये म्हणून, कारण ना पेपर नाही ठेवला तर प्रचंड धूळ जमा होते तिथे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद.